नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचं प्रमाण 50%पेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांच्या रोजगारांची टक्केवारी 60% तर स्त्रियांची टक्केवारी 29% इतकी आहे. ही वस्तुस्थिती पाहता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबवण्यात येत आहेत. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांचा आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदरची परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांचा आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 1 जुलै 2024पासून सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात या योजनेबद्दल सविस्तर माहिती. सुरुवातीला जाणून घेऊयात या योजनेचा उद्देश. राज्यातील महिलांना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीत चालना देणे, महिलांचं आर्थिक आणि सामाजिक पुनर्वसन करणं, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना सशक्तीकरणास चालना देणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. आता जाणून घेऊयात या योजनेच्या स्वरूपाविषयी. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच DBTद्वारे तिच्या बँक खात्यामध्ये दरमहा 1,500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र आणि राज्य सरकारच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रुपये 1,500पेक्षा कमी लाभ घेत असेल तर अशा फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. या योजनेचे लाभार्थी असतील महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वर्ष वयोगटातील विवाहित, त्याचबरोबर विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला. आता जाणून घेऊयात या योजनेचा लाभ कोण कोण घेऊ शकतो. जी महिला या महाराष्ट्र राज्याची रहिवासी असेल तिला या योजनेचा लाभ मिळू शकतो. त्याचबरोबर राज्यातील ज्या महिला विवाहित असतील, विधवा, घटस्फोटित अथवा परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेसाठी वयाची अट आहे ती 21 वर्षे ते 60 वर्षे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित महिलेचं आधार लिंक असलेलं बँक खातं असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर लाभार्थी कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. आता पाहूयात या योजनेसाठी आवश्यक असणारी कागदपत्र. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज किंवा ऑफलाईन अर्ज करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर लाभार्थ्याचे आधार कार्ड हे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याचा अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला. त्यानंतर गरजेचं आहे ते सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, जो की वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावा. त्याचबरोबर बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत ही आवश्यक आहे. त्याचप्रमाणे एक पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी आणि शर्तीचं पालन करण्याबाबतचा त्या लाभार्थ्याचा हमीपत्र आवश्यक आहे. आता जाणून घेऊयात अर्ज भरण्याच्या प्रक्रियेविषयी. योजनेचा अर्ज पोर्टलद्वारे, मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्रावर ऑनलाईन भरला जाऊ शकतो. पात्र महिलेस योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय यांच्याकडे उपलब्ध असेल. अर्ज भरण्याची ही संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य आहे. अर्जदार महिलेने स्वतः उपलब्ध ठिकाणी उपस्थित राहून आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल. यासाठी महिलेने स्वतःच्या कुटुंबाचे रेशन कार्ड आणि आधार कार्ड घेऊन येणे आवश्यक असणार आहे. सदर योजनेसाठी अर्ज स्वीकारण्याची सुरुवात 1 जुलै 2024 रोजी सुरू झालेली आहे आणि अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिवस असणार आहे 15 जुलै 2024. तरी इच्छुक लाभार्थी महिलांनी या दरम्यान अर्ज करावेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे मला जरूर कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. धन्यवाद.